हाय गाईस, तुमच्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. आम्ही जाणार आहे गोव्याला. तर आमची पॅकिंग आता चालू आहे. बघा, इथे सूटकेस, माझे कपडे ते तसं पसारा पडलं, मी ते तसं फोल्ड करून ठेवले. जे जे मला नाही घालायचे मी काढून ठेवेल. चला मग पॅकिंग करायची ते तुम्हाला सगळ्यांना मी शेअर करणार आहे. आणि मम्मीचा जो ड्रेस असणार फ्रॉक, तो माझ्याकडे सेम नाही आहे पण वेगळं आहे. मी आणि मम्मी बीचवर घालेल, सेम सेम आहे. मम्मी फ्रॉक घा मम्मी फ्रॉक घालेल तर ज्या दिवशी मम्मी फ्रॉक घालेल त्या दिवशी मी पण फ्रॉक घालणार. मम्मी बीचला फ्रॉक घाली तर खूप छान दिसेल मम्मी. मी पण बीचमध्ये माझा फ्रॉक घाली आणि माझी एक फ्रेंड आहे सानवी, ती पण येते, तिचा पण सेम आहे हा ड्रेस. बघा, हा ड्रेस खूप सुंदर आहे. माझ्या आणि मम्मीचा हा वाला सेम नाही, मम्मीचा ब्लू कलरचा वेगळा आहे, पण सेम नाही. मी आणि मम्मी पुढच्या वर्षी सेम घेणार है ना मम्मी? पुढच्या वर्षी आपण सेम घेणार आहे ना? मम्मी पण येस येस, इंग्लिश नाही आहे तरी येस येस फेस फेस बोलते. तर मी हे तुम्हाला दाखवले आताच, हे मी पॅक करणार आहे बॅगीत. चला मग पॅकिंग बघूया आपण. तर मी तुम्हाला सगळे कपडे शेअर माझे जे मी घेऊन जाणार ते मी तुम्हाला शेअर करते. आणि काय होतात त्याला, हां, आणि सुटकेसमध्ये जे मी टाकणार सनग्लासेस, पेपर सोप, त्या कव्या पाऊचमध्ये सगळं टाकणार मी. आता काय करू शकते मी, माझ्याकडे पण काय आता पाऊच बिऊच काय नाही. हाच पाऊच पडलेला आहे पप्पाचा बड्डेचा गिफ्ट. यावर्षी माझं गिफ्ट आहे, गिफ्ट मीन्स बड्डे आहे या ट्वेंटी थ्री मार्चला, मार्च चालू आहे. तर मी हा व्हिडिओ केला आहे मार्च नाईन्टीनला, आजच रात्री. तर आता मी तुम्हाला शेअर करते. आता वाजले आहेत दहा, काय माहिती आता पप्पा अकरा वाजता येईल. चला मी तुम्हाला सगळं शेअरिंग करते, चला बघूया. चला तर हे पाऊच आहे माझ्याकडे, मम्मीने मला दिले. मम्मीकडे व्हाईट आहे तरी मम्मीला हे आवडलं, पण मम्मीला जास्त व्हाईट आवडलं, मला पिंक आवडलं. मम्मीने मला पिंक दिली आणि स्वतः व्हाईट घेतला. हां, तसं काय ना, मला पिंकच आवडलं, व्हाईट जास्त काय डिझाईन नाही त्याच्यात. हां, हे पाऊचमध्ये आता पहिल्या चेनमध्ये मी ठेवणार आहे माझे काय माझा, हां पहिल्या चेनमध्ये ठेवणार आहे मी उनो, उनो फ्लिप नवीन आलं बघा, नॉर्मल न्यू. त्यामुळे जेव्हा आम्ही रूममध्ये जाणार तेव्हा रात्री आम्ही रेस्ट करणार, तेव्हा यांनी गप्पा बिप्पा मारेल. मी, श्लोक दादा, सानवी, मा मी, माझा भाऊ खेळ.
उनो मस्त शराबी शराबी. आणि मी मी व्हिडिओमध्ये बोल मम्मीच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, बंद करो बंद करो नशा मुक्ती बंद करो. ते मी बीचवर बोलणार आहे, तर माहिती पुढे काय होणार. चला मग मी पहिल्या चेनमध्ये ठेवते फक्त आणि फक्त उनो, अशी फिरून फिरून ठेवते. आता चला, हे फुल झालं आहे. तर आता मी ह्याच्यात ठेवणार आहे माझा कोलगेट, छोटासा कोलगेट, छोटासा कोलगेट आणि माझं toothbrush. Open your mouth, open your mouth. तर मी आता हे ब्रश ठेवलं. तर हा झाला पाऊच. Bye bye. तर आता मी या कवाई पाऊचमध्ये ठेवणार आहे हे रबर्स. कुठे गेले तर? अच्छा, इथंच आहे माझ्यासमोर. हा बघा, एक चमके ठेवले एमर्जन्सीसाठी. दोन चमकी दोन चमकी एक रेड चमकी आहे. हा बघा, हा हा दोन चमके आहेत. तर मी हे पहिला पाऊचमध्ये टाकणार, पाऊचच्या चेनमध्ये. आता हा झाला आहे कंप्लीट. आणि दुसऱ्या पाऊचमध्ये मी ठेवणार, या डब्यामध्ये मी ठेवणार आहे माझे चार शॅम्पूस. हा बघा, एक दोन तीन चार, चार शॅम्पूस ठेवणार. कसं करू? तर मला ह्याच्यात असं घुसून घुसून ठेवायला लागतं. कधीही बघा मी घुसूनच काय मम्मी तर आत्ताच पप्पाची करायला लागली. व्हिडिओ कधी करशील मम्मी मग तू? मी माझी करू का नंतर करशील?
तुझं कर, मी नंतर करणार.
ओके, मम्मी नंतर करणार. हब्ब का केलं सगळं. आता पाहिजे तेव्हा करायचं. पहिला मला वापर करून ठेवायचा. कशाला काढला तेवढा, फुटून जाईल. चला झाकून लावूया पटापट, निघून जाईल. हां, दुसऱ्या चेनमध्ये आता मी ठेवला आहे डब्बा. आता पेपर सोप मी भावाला दोन तीन तीन दिले म्हणून माझ्या भावाने बघा मला तीन दिले. हे तीन दिले मला माझ्या भावाने, मी पण तीन दिले म्हणून.
तर माझ्या भावाकडे पण एक अजून डब्बा आहे, दाखवू का तुम्हाला? थांबा दाखवू. आता हे मी ठेवते त्याच्यात. थांबा मी माझ्या भावाचा सोप पेपर दाखवते. हे बघा, हे आहे माझ्या भावाचा सोप पेपर. भरलेलं नाही असं, आता मी दाबलं ना की लगेच बघा स्पेस कुठे गेली. हा बघा स्पेस एवढी दारूची बॉटल. तर आपण ठेवूया. ठेवलं मग मी कपडे कशाला खराब केलं. हा ड्रेस तुलट फुलट झालं, मम्मीने कपाट उघडलं म्हणून. तर आता हा आहे माझा ब्रेसलेट, कन्या पूजाला भेटला. मी तुम्हाला दाखवते. हो का, हो का, butterfly dot dot butterfly dot dot butterfly dot dot आहे. मला खूप आवड, माझ्या फ्रेंडने दिले कन्यापूजेला. याच बिल्डिंगमध्ये राहते, त्यामुळे तिने मला बोलवलेला. ती राहते डी विंग ग्राउंड फ्लोअर, मी राहते एफ विंग फर्स्ट फ्लोअर. त्या जवळजवळच आहे. डी विंग का मागे नाही आहे तिथं, या पुढच्या बिल्डिंगमध्ये नाही. आताच आम्ही पुढच्या बिल्डिंगमध्ये जाऊन आलो. हो का, सगळं मेकअप पिकअप पुसला मी नाही. या मी कधी कधी व्हिडिओ करायला विसरूनच जाते. तुम्ही माझी शॉर्ट्स पहा. आता मी खूप सारे व्हिडिओ बनवत जायला आणि कमी शॉर्ट्स. शॉर्ट्समध्ये काय एवढं इंटरेस्ट नाही आहे. तर आता मी ह्याला हा आहे सनस्क्रीन, बघा बघू शकता. हा फोडलं नाही, इथे फोडलं नाही, हे बघा फोडलं नाही मी. हे बघा असं करून लावू शकतो. त्याच्यासोबत एक ब्रश पण भेटले, ते मी आत टाकले. तुम्हाला तेव्हा दाखवलं होतं ना तोच ब्रश. आणि हे नाही, हे नाही. आणि हे झंडूबाम एमर्जन्सीसाठी लागलं बिगलं तर बघा आता मला लागलं काय झालं, मी खेळत होते, नाही नाही सॉरी, मला हॅलो हां हे काय हे छत्रपती शिवाजी महाराजांचा दिवस होता ना, तेव्हा तेव्हा काय झालं, माझी मम्मा मेकअप करत होती. तुम्ही शॉर्ट्सला बघू शकता, माझी मम्मा मेकअप करत होती. मग इथं पावडर लावत होती, मग असं काय तर हो दुखत काय, मम्मीने मी मम्मीला विचार, मम्मीने बोलायला रक्त निघते. नंतर मी बघायला लागले, अशाला पुसली पुसली पुसली. नंतर मम्मी पावडर लावलं, सगळं मेकअप केलं, म्हणून असं लागलं तर चुकून, म्हणून मी घेतलं आहे पावर बाम, लिप बाम नाही हो, झंडू बाम, नाही तर समजणार लिप बाम. तर हा झाला आहे कम्प्लीट आता. नाही नाही आणि हे वीस रुपयाचं तेल, हे आहे वीस रुपयाचं तेल, आयुर्वेदिक तेल आम्ही ह्याच्यामध्ये टाकलं आहे. मस्त. माझी पण बघ, नाही तर माझी इथं होते, इथं टकली होती मी, आत्ता आले केस मला. आता हा झाला आहे कम्प्लीट. तर आता या ढुंगामध्ये काय ठेवू, या ढुंग्यामध्ये मी ठेवणार आहे माझा टिकली तीन चार चार सॉरी चार चार टिंगा मी ठेवणार इथं. खूप सिम सिम. हा तर हे आता लिप बाम लावायला विसरले, बघा इथून फाटले. चला तर आता बंद करते, ह्याला पण ठेवते मी. नंतर मी वापस कपडे टाकल्या करतो. मला कधी पण आहे ना लिप बाम लागतो, कोणालाही लागतो, मम्मीला पण लागतो, पप्पाला नाही लागत, दादाला लागतो, काकूला काय माहिती, काकू काय माहिती त्यांचं काय पत्ता नाही, आता पत्ता क्या पत्ता. हां मला लिप बाम लागतो म्हणून मी लिप बाम टाकले. आणि हे ब्रेसलेट आणि हे क्लिप्स माझे एवढं दूर दूर टाकलेले.
माझ्या मम्मीला आणि मला एवढे क्लिप्स लागतात म्हणून मी एवढे क्लिप्स घेतले लावायला. आणि हे बॉटल घेतले, काय माहिती असंच घेतले मी. कोणी पण मला हे मारलं बिरलं तर हे घे करते काय डोक्यावर पडेल त्याच्या, म्हणून मी हे ठेवलं आहे. आणि हे रबर तर विसरले. आता या नेल पेंट्सला हो का, एक पिंक, येल्लो, पर्पल चमकीली आणि साधा रेड. चला मग मी इथं ॲडजस्ट करते थोडीशी, झाले ॲडजस्ट. तर आता आहे माझा आयलायनर. याच्या टिकली पण बघ, मला काय माहित करते बघा, आयलायनर मी इथं पण लागते, पण हे फरक नाही, मी रोज लावेल, अख्ख्या तोंडाला पण लावू शकते, पण काही नाही. पण काय करू, ते कधी ना माझ्याकडून लागतच नाही लागलं. तर इथं एक असतं ना असं, तिथं मी ठेवणार आहे हे. आणि माझ्याकडे एक कंगवा आहे गुंता काढायचा, माझ्या आता गुंता आहे नाही म्हणून तरी मी लागेल तर ठेवेल. आणि एक आरसा हो का.